सकाळच केला भांडण आणि निघलो वज्रेश्वरीला. गाडीची डिक्की खोलली आणि सामान वगैरे भरली आपली, कपडे वगैरे घेतलेले आंघोळीला ते भरले आणि निघलो. आलो कल्याणमध्ये दुर्गडी किल्ल्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि निघलो पुढे. पुढे निघलो तर रस्ता भरपूर खराब. त्या खराब रस्त्यातून बिना चपलीने चालणारे कावड यात्री वाशीगावला जाणारे. पोचलो आणि काकडीची सोला इथं पोचलो वज्रेश्वरीला आणि बहीण केली मजा. इथं पोचलो ना पंकज भाऊला ठेवला बॅगानं लक्ष. फुल गरम पाणी असं वाटत होतं की दररोज सकाळच्या इथं आंघोळ करायला यावं, घरी पाणी तापवायची गरज ना. दुसरं कुंडानं आलो ना पाणी काढायला माणूस ठेवला. मग मग काय करतं खाली होतं ना पाणी, लगेच चौथे कुंडान मिनी पाणी द्यायचं काम केला सगळ्यांना. थोडासा पुण्यवर. राहुल दादांची आई आली बोलते तिला एक तांब्या द्या. झ्या ना बरं कुठं म्हणा घरशी द्यायचे. या मामाने बदली अख्खी बालदी नाही. इथं माझा फॅन्स भेटला बघा, लय मोठा फॅन्स होता. टेकली मग युवान आपला टेकला गेलो वाहवत निघलो मग पुरं कसा तरी. इथं आलो ना लागली लाईन. लाईन कमीच होती. मंदिराच्या आतमध्ये आलो, लाईनीला व्ह्यू बघला मंदिराच्या आतला एक नंबर. वज्रेश्वरी मातेचं दर्शन झाला, दत्ताचं दर्शन झाला, गणपतीचं दर्शन झाला. त्याच्यानंतर नंदीची जवळ मांजर झोपलेली बघली. त्याच्यानंतर भोलेनाथाचं पण दर्शन घेतला आणि आलो गणेशपुरीला. मंदिर बंद, दोन मिनिटांच मंदिर खोलणार होता, म्हणजे टाइमच एकदम आलेलो. मंदिर खोलला, कुंडान आलो, गाईच्या मुखांशी मस्त गरम पाणी येत होता. मग गाडी थांबवली साईडला ना जेवलो पहिले. लगेच रस्त्याने आता दिसला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. जेवलो मराठी पाड्याला लगेच आलो. इथं बघता तो मस्तपैकी व्ह्यू आहे एकदम, काहीच वातावरण एकदम टाईट. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात पोहोचलो. एक एंट्री बाहेर, एक एंट्री आतमध्ये जायला होती. आणि तो आपला बसलेला हत्ती मावला हो. आतमध्ये आलो ना बघा व्ह्यू किती चांगला आहे. महाराजांच्या मंदिरात पोहोचलो आणि भरपूर अशी लाईन होती. महाराजांची मूर्ती किती सुंदर अशी बनवली बघा.
या पोरीची व्हिडिओ कार्य होतो तर लाजली पळाली. मंदिराच्या तीन भिंती आहेत लांब अशा, त्यांच्यावर पूर्ण इतिहास दिला आहे. आणि महाराजांची हत्यारं वाघनख्या सुद्धा ठेवलेल्या आहेत काचेच्या ड्रॉवरमध्ये. हेच ती वाघनखी ज्याने अफजल खानाला.